नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी breaking news. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना आणि महागाई भत्ता थकबाकीबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा, आजच्या बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील nps धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. याबाबत सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे पाहूयात. सदरचा पत्र हा महाराष्ट्र राज्याध्यक्ष, माननीय सचिव, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांना सादर करण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात कर्मचाऱ्यांचे विविध आंदोलन मोर्चे निघा. देशामध्ये काही राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. त्याप्रमाणे राज्यातील nps धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. त्याचप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना योग्य न्याय मिळावा याकरता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनी आग्रही भूमिका घेतली आहे. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कर्मचाऱ्यांच्या हिताचे योग्य निर्णय घेतील. तसेच जुनी पेन्शन योजना डीएबाबत काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यास सकारात्मक निर्णय घेतील. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटमार्फत निर्गमित करण्यात आलेला सविस्तर प्रसिद्ध पत्रक पुढीलप्रमाणे पाहूयात. निवडणुकीच्या तोंडावर असताना कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा महत्त्वपूर्ण ठरत आहे. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यामार्फत प्रसिद्ध पत्रक राज्य शासनाच्या पेन्शन संबंधित सादर करून कर्मचारी हित संबंध जोपासण्याचा प्रयत्न करीत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना आणि डीएबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेत नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.